नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात नाशिक जिल्ह्यातील आजचे दोन जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजारभाव पाहूयात. आज नाशिक जिल्ह्यात कांदा बाजारभाव काय निघालेले आहेत सविस्तर संपूर्ण माहिती पाहूयात. सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती कळवणीतून उन्हा कांद्यासाठी चारशे पन्नास क्विंटल आवक दाखल झाली. आठशेपासून दोन हजार सहाशे पन्नास रुपयापर्यंत उन्हा कांदा येथे विकला. सरासरी एक हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल या दराने आज उन्हा कांदा येथे विकला गेला आहे. पिंपळगाव बसून येथे पोळकांसाठी अकरा हजार सातशे क्विंटल आवक दाखल झाली. आठशे पन्नासपासून दोन हजार दोनशे बारा रुपयापर्यंत जास्तीत जास्त कांदा विकला. सरासरी एक हजार नऊशे पन्नासपर्यंत कांदा विकला गेला आहे. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये आज पुन्हा कांदा बाजारभावामध्ये थोडी सुधारणा पाहायला मिळाली. मनमाड येथील लाल कांद्यासाठी तीन हजार क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून दोन हजार एकशे छत्तीसपर्यंत कांदा विकला. सरासरी एक हजार नऊशे रुपयेपर्यंत लाल कांदा येथे आज विकला गेला. त्यानंतर बाजार समिती कळवण येथील लाल कांद्यासाठी पाच हजार शंभर क्विंटल आवक दाखल झाली. पाचशेपासून ते दोन हजार चारशे पंचवीस रुपयेपर्यंत लाल कांदा विकला. तर सरासरी एक हजार चारशे रुपये प्रति क्विंटल असा कळवण येथे कांदा विकला गेला आहे. तसेच लासलगाव विंचूर येथील लाल कांद्यासाठी बारा हजार क्विंटल आवक दाखल झाली. शं एक हजारपासून दोन हजार दोनशे रुपयांपर्यंत कांदा विकला. सरासरी दोन हजार पन्नास रुपयांपर्यंत लाल कांदा विंचूर बाजार समितीमध्ये विकला गेला. त्यानंतर येवला आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये लाल कांद्यासाठी सात हजार क्विंटल आवक दाखल झाली. सहाशे एकावन्नपासून दोन हजार एक्क्याऐंशी रुपयांपर्यंत लाल कांदा आंतरराष्ट्रीय मार्केट येथे विकला. सरासरी एक हजार नऊशे रुपये या दराने आंतरराष्ट्रीय मार्केट येथील लाल कांदा आज विकला गेला आहे. मित्रांनो, येथे नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.